मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, भव्य असं हिंदुस्थानातील पहिलं हिंदकेसरी मैदान पुसेगाव हिंदकेसरी मैदान मित्रांनो पार पडलं आणि या हिंदकेसरी मैदानाचा एक नंबरची मानकरी जोडी सरदार आणि रोमन या गाडीला मित्रांनो मिळालेला आहे. आणि एक गरीबा घरची घरचाच साज या हिंदकेसरी किताबाचा मित्रांनो मानकरी ठरला. अतिशय सुंदर अशा पद्धतीचं मैदान मित्रांनो पार पडलं आणि तुम्हाला माहीतच असेल या मैदानामध्ये बकासूर आणि घोटचा सर्जा ही एक एवन जोडी मित्रांनो पळाली होती. राजा आणि अर्जुन ही एक गाडी मित्रांनो पळवली होती. त्याचबरोबर मथुर आणि सुंदर उर्फ कॉकटेल ही एक देखील मित्रांनो गाडी फायनलसाठी आणि गुलालाच्या या हिंदकेसरी मैदानाचे मानकरी ठरले होते. या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये मित्रांनो आपण पाहिलं असेल बकासूर आणि घोटचे सर्जा ही एवन जोडी मित्रांनो कडेच्या तासामधून पळून पळून एक नंबर मित्रांनो कोणी केला असेल तर तो बकासूर आणि घोटचा सर्जा ही जोडी होती मित्रांनो. कारण हे प्रत्येकानं मित्रांनो पाहिलेलं आहे की पळून जर कोणती गाडी लागली असेल तर बकासूर सर्जा आहे. पुढे मित्रांनो निकालाला काय झालं, काही नियम आहेत त्याच्यामध्ये गाडी लॉबी झाली, लॉबी टच झाली नाही, त्याच्यामध्ये निकाल देण्यात आला नाही, अशा पद्धतीचं पूर्ण प्रकरण मित्रांनो याच्यामध्ये झालं. परंतु मित्रांनो प्रत्येकजण कमेंट करत आहे की बकासूर आणि घोटचा सर्जा हीच पब्लिकच्या मनातील हिंदकेसरीची ए मानकरी जोडी मित्रांनो ही आहे आणि अशा पद्धतीचं भव्य दिव्य मित्रांनो मैदान पार पडलं. परंतु मित्रांनो याच्यामध्ये कुठंतरी गडाच्या तासामधून पळणाऱ्या बैलगाडी मालकावर किंवा बैलावरती मित्रांनो प्रत्येक मैदानामध्ये अन्याय होत असतो का, तर होतच असतो मित्रांनो. कारण याच्यामध्ये त्या बैलगाडी मालकाची किंवा बैलाची मित्रांनो कसल्याही पद्धतीची चुकी नसती. पब्लिकमुळे मित्रांनो अतिशय बऱ्याचशा बैलगाडी मालकांना मित्रांनो नाराजी पत्करावी लागते किंवा हार पत्करावी लागते. लोक मित्रांनो ऐकत नाहीत, निकाल रेषेवरती उभे राहतात, बैलांना पळून देत नाहीत. याच्यामध्ये मित्रांनो काहीतरी एक न संघटनेने नियम केलं पाहिजे की कडेच्या दोन तासामधून किंवा एक नंबर आणि शेवटच्या तासामधून जी कोणती गाडी मित्रांनो पळत असेल त्या गाडींसाठी मित्रांनो काहीतरी नियम केला पाहिजे. कारण पब्लिकमुळे प्रत्येक मैदानामध्ये मित्रांनो या कडेच्या गाड्यांना मार खावा लागत असतो आणि याचं पूर्ण नुकसान मित्रांनो त्या बैलगाडी मालकाचं होत असतं. याच्यामध्ये पब्लिकला मित्रांनो काही फरक पडत नाही. किती जरी सांगितलं तरी मित्रांनो प्र पब्लिक हे त्या रेषेवरतीच उभं येऊन राहतं किंवा तासावरतीच उभं येऊन राहतो. काय काय लोक तर मित्रांनो मुद्दामहून त्या निकाल रेषेवरती येऊन उभे राहतात. काल देखील आपण मित्रांनो या पुसेगाव मैदानामध्ये स्वतः आपण तिथं उपस्थित होतो, त्यावेळेस देखील मित्रांनो हेच प्रकरण चालू होतं. आयोजक सांगत असतात परंतु मित्रांनो पब्लिक ऐकत नाहीत. काही लोक मुद्दामहून त्या रेषेवरती उभे राहतात. त्याच्यामुळे मित्रांनो कुठंतरी त्या कडेच्या तासामधून पळणाऱ्या बैलांचं किंवा बैलगाडी मालकांचं मित्रांनो नुकसान होत असतं. याच्यामध्ये मित्रांनो काही ना काहीतरी निर्णय नक्कीच मित्रांनो घेतला पाहिजे. आणि मित्रांनो असो अशा पद्धतीचं हे भव्य असं पुसेगाव हिंदकेसरी मैदान मित्रांनो पार पडलं आहे. आणि या मैदानामध्ये एक गरिबाघरची जोडी मित्रांनो प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली आहे. त्यांना माझ्या यूट्यूब चॅनलतर्फे मित्रांनो शुभेच्छा आणि पुढील येणाऱ्या वाटचालीसारखीसाठीही त्यांना मित्रांनो शुभेच्छा. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल आपला व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपला YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.